विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. असा हा सुंदर सोहळा, ज्या मायबापाच्या ठिकाणी ना बोलवणं येत ना काही येत, तर हा दिवे घाटातील असा सुंदर नजारा. आता विठू माऊली आतुरतेने दिवे घाटामध्ये माऊलींची वाट बघतायत आणि कधी त्या माऊलीला आलिंगन देईल असं झालेलं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून वारीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दिवे घाटातील हे विहंगम दृश्य आणि विठू माऊली आतुरतेने आपल्या भक्तांची वाट बघत आहे, ज्ञानोबा माऊलींची वाट बघत आहे की माऊली सासवड मुक्कामी कधी येतील. तर एवढं मोठी भव्य दिव्य ही अशी विठू माऊलींची मूर्ती आणि ती माऊलींची वाट बघत आहे. तर माऊली सासवड मुक्कामी जात आहेत आणि हा घाटातील असा विहंगम नजारा आणि अतिशय हा सोहळा, याला कुठल्याही प्रकारचं आमंत्रण नसलेला सोहळा प्रत्येकाने बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.